व्यापाऱ्याला घरात घुसून खंडणी मागणाऱ्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई, सदर बाजार पोलिसांची कारवाई. व्यापाऱ्यास घरात घुसून पिस्तुलाच्या धाकावर 50 लाखांची खंडणी मागणाऱ्या टोळीवर सदर बाजार पोलीस ठाण्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे व्यापाऱ्यांमध्ये दिलासा तर गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली आहे. आज दिनांक 23 रोजी शनिवारी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी चंदन बसंतीलाल गोलेच्छा, वयवर्ष 49, राहणार भोकरदन नाका, जालना हे 29 मे रोजी राजूर दाभाडी इथं किराणा दुकान बंद करून नेहमीप्रमाणे घरी परतत होते. त्यावेळी आरोपी विठ्ठल भीमराव अंभोरे, अक्षय रवींद्र गाडेकर व राहुल रत्नाकर गंगावणे यांनी त्यांना थांबवून पिस्तूलचा धाक दाखवला. शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व 50 लाख रुपयांची खंडणी मागितली. त्यानंतर फिर्यादीचे अपहरण करून जालन्यात त्यांच्या घरी आणले व वडिलांनाही पिस्तूल दाखवून 4 लाख रुपये रोख घेतले. उर्वरित 46 लाख रुपये न दिल्यास कुटुंबास ठार मारण्याची धमकीही आरोपींनी दिली. या गंभीर घटनेवरून 31 मे रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. प्राथमिक तपास पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे यांनी केला. तपासादरम्यान आरोपींना अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. आरोपींकडून 2 पिस्तूल, 2 जिवंत काडतुसं, 1 दुचाकी, 3 मोबाईल व खंडणीतील रोकड अशी एकूण 2,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विठ्ठल आंबोरे व साथीदार हे सराईत असून त्यांनी चंदनझिरा, बेगमपुरा, सिल्लोड शहर, छत्रपती संभाजीनगर या भागात संघटितपणे गंभीर गुन्हे केल्याचं उघड झालंय. त्यामुळे सदर गुन्ह्यात मोक्का कायदा अंतर्गत अंतर्भूत करण्याचा प्रस्ताव वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला होता. विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र यांनी मंजुरी दिल्यानंतर आरोपीवर मोक्का कलम लागू करण्यात आला आहे. सदर प्रकरणाचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी करत आहेत. सदरील कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती, सहाय्यक पोलीस निरीक्षक उबाळे, महिला पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संजय गवई, police head constable Bharat Dhakane, Babasaheb Harne Jaywal, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल म्हस्के व पोलीस अंमलदार प्रदीप करतारे यांच्या पथकानं केली आहे.